नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी अय्यर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील परतीचा पावसाचा संपूर्ण अंदाज बघणार आहे आणि सप्टेंबर महिन्यामध्ये पावसाची परिस्थिती ही कशी राहणार आहे ह्या विषयावर आपण चर्चा करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सध्या बघायला गेलं तर गेले दोन तीन दिवस राज्यात अनेक ठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी दिसत होत्या, परंतु आजपासून राज्यात आपल्याला उघडीप दिसली आहे आणि वातावरणात देखील खूप काही बदल झाले आहे. बघायला गेलं तर उष्णतेचं प्रमाण वाढलं आहे आणि जे नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा वेग होता तो देखील मंदावलेला आहे. मग याचा अर्थ होतो काय? आता याचा अर्थ असा होतो की ज्या टायमाला मुंबईकडचा पाऊस कमी होतो, म्हणजे नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी जो पाऊस आपल्याला येत असतो तो पाऊस कमी होतो आणि जो पाऊस आपल्याला दक्षिणेकडून पाऊस येतो त्याचा प्रभाव मुख्यतः जास्त वाढतो. आता परतीच्या पावसाला पोषक वातावरण केव्हा तयार होतं? हे पहा, ज्या ज्या वेळेस आपल्याला बंगालच्या उपसागरातून कमी दाब यायचे कमी होतात ते उत्तरेकडे जाती नाही, म्हणजे उत्तर भारतात जाती नाही, ते दक्षिण भारतात परतेच मर्यादित राहतात. त्यावेळेस परतीच्या पावसाला म्हणजे पोषक वातावरण निर्माण होतं. आता पण परतीचा पाऊस नेमकी चालू कधी होणार? आता सध्या बघायला गेलं तर तुम्हाला एक सांगतो की चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस या तारखेच्या दरम्यान आपल्याला राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. कारण की तेरा तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र हे आपल्याला विशाखापट्टणम आणि विजयवाडाच्या मध्यभागी, म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओ अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की विशाखापट्टणम आणि विजयवाडाच्या मध्यभागी ज्या वेळेस कमी दाब तयार होतो त्यावेळेस त्याचा मुख्यतः प्रभाव हा आपल्याला पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर मराठवाडा, त्याचबरोबर दक्षिण विदर्भ ह्या भागांमध्ये झालेला दिसत असतो. मग आता काय होते, आता तेरा तारखेला एक कमी दाब हा आपल्याला विजयवाडा आणि त्याचबरोबर विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झालेला दिसेल. आता स्थानिक वातावरण होऊन पाऊस हा बारा तारखेपासूनच राज्यात सुरू होणार आहे. आता ह्यो पाऊस मुख्यतः पडणार कोणत्या भागात आहे? आता बघायला गेलं तर नांदेड, विदर्भाचा देखील संपूर्ण भाग आणि दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आपल्याला ह्या पावसाचा मुख्यतः हलक्या ते मध्यम स्वरूपाचा प्रभाव जाणवेल. परंतु चौदा तारखेनंतर काय होईल, ज्या वेळेस जो कमी दाब हा बंगालच्या उपसागरात तयार झाला आहे त्याचं तीव्रता ही वाढेल आणि त्याचं रूपांतर डिप्रेशन मध्ये होईल. त्यावेळेस राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसेल. आता मुख्यतः सगळ्यात पहिल्यांदा कमी दाबाचा प्रभाव आपल्याला नांदेड, त्याचबरोबर लातूर, धाराशिव, बीड, त्याचबरोबर विदर्भाचा दक्षिणेकडे कडील भाग, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, त्याचबरोबर पर्जन्य छायेचा जो प्रदेश आहे, आता अहिल्यानगरचा देखील काही भाग असेल, त्याचबरोबर इकडे संगमनेर, नाशिक ह्या नाशिकचा देखील काही पट्टा असेल, त्याचबरोबर अहिल्यानगरचा म्हणजे संपूर्ण असे काही भाग आहे का त्या ठिकाणी अजून देखील पाण्यासाठी हे भरलेले नाहीये. ज्यावेळेस मे महिन्यामध्ये तिथे पुरता पाऊस झाला होता, त्या पावसानंतर कोणत्याही मोठ्या प्रकारचा पाऊस तिथे झालेला नाहीये. त्या भागात देखील पंधरा आणि सोळा तारखेला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस हा कमी दो बंगालच्या उपसागरात जो कमी दाब तयार झाला त्या त्यामुळे होणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता विषय असा आहे की अनेक शेतकऱ्यांचे मला कमेंट येत होते की बारा तारखेच्या नंतर आम्हाला म्हणजे कांद्याचं रोप वगैरे टाकायचं, याचं नियोजन कसं करायचं. आता मी तुम्हाला सांगतो, आपल्याकडे फक्त दोन दिवस शिल्लक आहे. दोन दिवसानंतर राज्यात पाऊस हा धुमाकूळ घालायला सुरुवात करणार आहे. एका पाठोमाग एक कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होईल, त्याच्यानंतर स्थानिक वातावरण तयार होईल. आणि आता सगळ्यात मोठा महत्वाचा मुद्दा की परतीचा पाऊस सुरू केव्हा होईल हे पहा. राज्यातून कमी दाबाचा प्रभाव आपल्याला सतरा तारखेला संपलेला दिसेल. त्याच्यानंतर आपल्याला नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी पुन्हा स्थानिक स्वरूपाचे वातावरण व मान्सूनच्या जोरदार सरी हे दोन ते तीन दिवस राज्याच्या अनेक भागांमध्ये जोर धरणार आहे. आता हे भाग आहे कोणते? मराठवाडा, विदर्भ, विदर्भाच्या काही भागांमध्येच असेल, पण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये, या भागांमध्ये आपल्याला सतरा, अठरा आणि एकोणीस तारखेला मान्सूनच्या स्थानिक सरी ह्या जोरदार स्वरूपाच्या पडलेल्या दिसतील. आता त्याच्यानंतर मग होईल काय, हळूहळू राजस्थानमधून मान्सून हा माघार फिर मागे फिरायला सुरुवात होईल. आणि ज्यावेळेस मान्सून राजस्थानमधून माघार फिरतो त्यावेळेस त्याला परतीचा पाऊस म्हणजे मान्सूनची माघार घोषित केली जाते, त्यालाच आपल्याकडे परतीचा पाऊस होतो. आता परतीचा पाऊस मुख्यतः हा राज्यात कसा राहणार आहे एक गोष्ट जाणून घ्या. ज्यावेळेस परतीचा, आता शेतकऱ्यांचं म्हणणं काय असतं, आमच्या भागात परतीचा पाऊस कसा राहील. एक गोष्ट जाणून घ्या की परतीचा पाऊस हा पडतो कसा नेमकी. ज्या वेळेस आपल्या भागात स्थानिक वातावरण निर्माण होतं त्या तिथे उष्णतेचं प्रमाण वाढतं आणि तिथे ढगाळ परिस्थिती आणि पोषक हवामान तयार होतं, त्यावेळेस त्या भागात आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा परतीच्या पावसाचा प्रभाव आपल्याला सुरू झालेला दिसत असतो. आता नेमकी परतीचा पाऊस सुरू कधी होईल तुम्हाला सांगतो, तेवीस तारखेच्या नंतर आपल्याला राज्यात परतीचा पाऊस हा सुरू झालेला दिसणार आहे. आता ह्यो परतीचा पाऊस ह्या वर्षी जास्त काही अडथळा आणणार नाहीये, म्हणजे ह्यो परतीचा पाऊस जोरदार तर राहणारच आहे. म्हणजे जो दोन आठवडे हा राज्यात पडणार आहे, भाग बदलत अनेक भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस हा पडणार आहे. पहिली गोष्ट, ज्यावेळेस आपलं सोयाबीन काढायला येईल, आपलं ज्यावेळेस पीक काढायला येईल, हातातोंडाशी आलेल्या पिकाला हा परतीचा पाऊस संकट देखील देण्याची खूप दाट शक्यता आहे, याची शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. आता ह्या काळात शेतकऱ्यांनी काळजी घेणं पण तितकंच महत्वाचं आहे. आता ह्या काळात होतं काय नेमकी, विजांचा कडकडाट होतो, त्याचबरोबर वादळी वारे, मेघगर्जना, ह्या अनेक अशा समस्या असतात की ज्यामुळे अनेक शेत शेतकरी बांधवांचं नुकसान देखील होत असतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपलं संरक्षण करायचं, आपलं रक्षण करायचं, आपली काळजी घ्यायची स्वतःची. दुपारनंतर सहसा ज्यावेळेस पावसाचं वातावरण तयार होईल त्यावेळेस आपण वावरात जाणं टाळायचे. आपलं काम तितकंच महत्व म्हणजे इतकं पण महत्वाचं नाही आपल्या जीवापेक्षा, कारण की तुम्हाला सांगतो ज्या वेळेस परतीचा पाऊस आणि कमी दाब, ज्यावेळेस मेघगर्जना आणि विजांचा कडकडाट, आता खास करून सगळ्यात जास्त विजा पडलेल्या आपल्याला कधी म्हणजे बातम्या कधी दिसतात, ज्या वेळेस परतीचा पाऊस सुरू होतो त्या टायमाला मराठवाड्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला म्हणजे अशा वाईट बातम्या येतात की इथे वीज पडली, तिथे वीज पडली. त्याच्यामुळे असं माझं म्हणणं आहे की बावीस तारखेच्या नंतर तुम्ही तुमची शेतीची कामे ही दुपारच्या अगोदरच आवरा. त्याच्यानंतर तुम्हाला पाऊस हा काम करून देणार नाही. पावसाचं प्रमाण हे अधिक स्वरूपाचं राहणार आहे. आता ह्यो पाऊस सर्वाधिक पडणार कोणता आहे, हे भाग कोणते आहे हे देखील जाणून घ्या. तुम्हाला सांगतो, विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणकडील भाग, त्याचबरोबर नांदेडच्या अनेक भागांमध्ये हा पाऊस तळोशी का पळोशी आणणार आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जुन्नरचा देखील पट्टा, कोकण किनारपट्टी वगळता सर्व भागांमध्ये आपल्याला सर्वदूर परतीच्या पावसाचा प्रभाव आपल्याला सुरू झालेला दिसणार आहे. मग हा परतीचा पाऊस हा तेवीस तारखेनंतर आपल्याला राज्यात सुरू झालेला दिसणार आहे, कारण की त्यावेळेस बंगालच्या उपसागरात जे कमी दाब तयार होतील ते कमी दाब तयार व्हायचे बंद होतील. जर तुम्हाला ही आपली माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.